ओम साईराम. गुढीपाडव्यासाठी गाठीची खरेदी आवर्जून केली जाते. गुढीसाठी गाठी हवीच. गाठींच्या निर्मितीची प्रक्रिया किंवा साखरगाठ साखर कारखान्यात मोठ्या प्रमाणावर कशा प्रकारे बनवल्या जातात हे आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. साखरेचे खाणार त्याला देव देणार अशी आपल्याकडे म्हण आहे. त्या धर्तीवर प्रत्येकालाच साखर खायला आवडते. साखरेची गाठी ही देखील त्याला अपवाद नाही. मराठी नववर्षारंभ हा या साखरेच्या गाठीशी जोडला गेला आहे. हा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील गांधीनगर येथील साखरगाठीचा कारखाना. हा कारखाना येथे गेल्या बारा वर्षांपासून चालू आहे. गाठी बनवण्याचे काम महाशिवरात्रीच्या दिवसापासून सुरू केले जाते. येथे लाल, पिवळ्या, नारंगी आणि रंगांच्या साखरेच्या गाठींबरोबरच सुकामेवा लावलेल्या साखरगाठी सुद्धा बनवल्या जातात. सांगा ना, काय टाकलं आधी?
पाणी टाकलं होतं आधी, नंतर दूध.
हां, किती टाकायचं?
हे काय एक तांब्या,
हां, एक तांब्या,
एक तांब्या दूध, एक तांब्या पाणी
हां हां. आता
घालून घ्यायचं.
ह्याच्यात आता एक तांब्या दूध आणि एक तांब्या पाणी टाकून घेतलंय त्यांनी. गॅस चालू केलाय त्यांनी. किती वर्षापासून करता तुम्ही?
मला झाले पाच वर्ष.
अच्छा, हां.
गाठी आले. मम्मीला बोलले हलवायला, मम्मीला हलवा.
नव्या आशा, आकांक्षा आणि नवसंकल्पनांची गुढी उभारून मोठ्या दिमाखात हिंदू नववर्षाची सुरुवात केली जाते. या गुढीच्या उभारणीमध्ये साखरेच्या गाठीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच महापराक्रमी रावणाचा वध करून प्रभू श्री रामचंद्र अयोध्येला परतले तेव्हा घरोघरी गुढी उभारून त्यांचे स्वागत करण्यात आले. तेव्हापासून आपल्याकडे गुढी उभारण्याची प्रथा आहे. कढईत एक तांब्या पाणी आणि एक तांब्या दूध टाकल्यानंतर आणि ते छान उकळल्यानंतर त्यामध्ये आता हे दादा एक किलो साखर टाकणार आहेत. साखर हळूहळू विरघळली की ते साखरेचा पाक तयार करून घेणार आहेत. आता हा पाक दहा मिनिटे छान प्रकारे उकळवून घ्यायचा आहे. या स्टेपला त्यांनी नारंगी रंग आणि काही तुटलेल्या गाठी त्याही टाकल्या आहेत.
साखरगाठीचा पाक तयार झाला आहे. हा पाक गरम असतानाच साच्यांमध्ये ओतला जातो. साखरेचा पाक साच्यामध्ये ओतल्यानंतर ते पाच मिनिटे तसेच ठेवले जाते आणि साच्यातून सुबक अशा साखरगाठी बनवल्या जातात.
हे दादा साखरेचा पाक बनवण्याचं आणि तो पाक साच्यांमध्ये ओतण्याचं काम करतात. या ताई साखरगाठी साच्यातून बाहेर काढण्याचं काम करतात आणि या ताई साचा बांधण्याचं काम. यंदा रविवारी तीस मार्च रोजी साजरा होत असून साखरगाठी खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये लगबग पाहावयास मिळत आहे. त्यात वैविध्यपूर्ण रंगातील गाठी, विविध आकारातील पदकांनी सुशोभित ड्रायफ्रूट्स असलेल्या साखरगाठींना जास्त मागणी आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye bye.